गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी सगळ्या प्रकारचे मोदक करून झाले. अगदी उकडीचे मोदक असेल किंवा मग ड्रायफ्रूट्सचे असतील किंवा खोबऱ्याचे, गुळाचे, पोह्याचे, सगळ्या प्रकारचे मोदक आपण तयार केलेत. पण आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे अतिशय युनिक आहे, वेगळी आहे. आणि हे जे मोदक आहेत मंडळी, तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. म्हणजे गणपती बाप्पांच्या या दहा दिवसात एकदा तरी उपवास येणारच आहे, तर त्या दिवशी तुम्ही हा उपवासाला चालणारा मोदक नक्की करून बघा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा आणि घरच्याच साहित्यात तयार होणारा आहे. आणि या मोदकांसाठी तुम्हाला अजिबात पनीर लागणार नाहीये, खवा लागणार नाहीये, एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. तर सुरुवातीच्या इंट्रोवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा जो मोदक आहे, मोदकांचा प्रकार आहे, तो आपण बटाट्यापासून तयार करणार आहोत. हो, तर मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. तर बटाटा आपल्याला इथे सोलून घ्यायचा आहे, त्याची जी वरची साल आहे ती काढून घ्यायची पिलरच्या साहाय्याने. तर अशा पद्धतीने, तर हा कच्चा बटाटा आहे, उकडून घेतलेला नाहीये. तर आता कच्च्या बटाट्याचे आपल्याला अशा जाडसर पद्धतीचे काप करायचे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेत. ओबडधोबड करून घ्यायचे, एकदम पातळ स्लायसेसच आपल्याला इथे किंवा चिप्ससारखे पातळच हवे असं काही नाही. जाडसर फोडी करून घेतल्या तरीही काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला एक ते दोन वेळेस हे जे बटाट्याचे काप आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये स्टार्च अजिबात नको आहे. तर तीन ते चार वेळेस मी स्वच्छ बटाट्याचे काप जे आहेत ते धुवून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये खाली ग्लास भरून पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी आता छान उकळलं आहे, त्यावरती एक स्टीलची चाळणी ठेवलेली आहे आणि हे जे बटाट्याचे काप आहेत ते आपण याच्यावरती ठेवून घेणार आहोत. तर तुम्ही म्हणाल एवढं सगळं करायची काय गरज आहे, उकडलेला बटाटा घेतला तरीही चालेल ना? चालतो, पण उकडलेला बटाटा जेव्हा आपण कच्चे बटाटे पाण्यात कुकरला किंवा पातेल्यामध्ये उकडतो ना डायरेक्ट पाण्यात घालून, तेव्हा काय होतं, सगळं जास्तीचं पाणी बटाट्याच्या आतमध्ये सोक होतं आणि आपल्याला तसं नको आहे. आपल्याला फक्त वाफेवरती कमीत कमी मॉइश्चर असलेला बटाटा हवा आहे. पाच मिनटं हाय फ्लेमवरती अशा पद्धतीने वाफेवरती बटाटे शिजवून घेतलेत. जर तुमच्याकडे अगदीच उकडलेला बटाटा आधीच रेडी असेल तर तो वापरला तरी चालेल, पण त्यांनी काय होतं, ब-, आपले जे मोदक आहेत जास्त लिबलिबीत किंवा त्यामध्ये मॉइश्चर जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे बटाटा अशा पद्धतीने वाफेवरती शिजवून घेतला तर जास्त उत्तम. त्यानंतर बटाट्याच्या फोडी मी एका ताटामध्ये घेतल्यात आणि मस्तपैकी पोटॅटो मॅशरने अशा पद्धतीने मॅश करून घेतल्यात. हवं असल्यास तुम्ही बटाटा किसूनसुद्धा घेऊ शकता, पण पोटॅटो मॅशरने थोडंसं सोपं जातं. त्यानंतर आपण एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी एक चमचाभर मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. तर इथे तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा, काजू, मनुका, बदाम काहीही घालू शकता तुम्ही, किंवा मग मी आज इथे ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहे, मी याच्यामध्ये दुसरीच एक गोष्ट घालणार आहे, तर ती नंतर बघूया. तर तूप हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा घालतोय. तर बटाटा व्यवस्थितपणे इथे मॅश झाला पाहिजे, त्यामध्ये बटाट्याचे मोठे मोठे चंक्स किंवा तुकडे राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. तर आता मस्तपैकी पाच मिनिटांपर्यंत आपण तुपामध्ये खरपूस मस्त हा बटाटा जो आहे तो परतून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, बटाट्याचा पूर्ण फ्लेवर चालला जातो आणि जे बटाट्याचे हे मोदक आहेत ते अगदी मस्त खव्यासारखे लागतात.
तर तुम्हाला आज इथे खवा वापरायचा नाही आहे किंवा मग आज आपण इथे पनीर वगैरे सुद्धा वापरलेलं नाही आहे. घरच्याच साहित्यात एकदम साधी सोपी अशी ही मोदकांची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर छान मस्तपैकी आपला तुपामध्ये बटाटा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी पाऊण वाटी पिठी साखर घातली आहे, तीन चमचे मिल्क पावडर घातली आहे आणि तीन चमचे मी इथं घातला आहे खोबऱ्याचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट. त्यानंतर इथे पाव चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. आता सगळं साहित्य व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. आता हो, जर तुमच्याकडे इथे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही आपली घरची जी खोबऱ्याची वाटी असते खोबऱ्याची ती किसून घातली, त्याचा किस इथे घातला तरीही चालेल, ओला नारळ घातला तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल मंडळी तर इथे तीन ते चार चमचे घरच्या दुधावरची, गरम केलेल्या दुधावरची जी साय असते, मलाई असते, ती इथे घाला, त्यांनीसुद्धा अप्रतिम चवीचे हे मलाई मोदक तयार होतात. आणि जर तुम्हाला इथे साखर जास्त गोड कमी गोड जसे मोदक आवडत असतील त्या पद्धतीने वापरू शकता. मी इथे पाऊण वाटी पिठी साखरच घातली आहे, कारण जाड साखर विरघळायला थोडीशी अवघड जाते म्हणून. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहे, तर आज आपण या मोदकांमध्ये वापरणार आहोत टुटी फ्रुटी, कारण आजचे हे जे मोदक आहे मुलांसाठी स्पेशल बनत आहेत. तर इथे थोडीशी टुटी फ्रुटी घातलेली आहे, तुम्ही हवं असल्यास ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा मग स्किपही करू शकता. तर आता बघू शकता आपलं जे मिश्रण आहे कढई सोडू लागलेलं आहे आणि हातामध्ये एक छानशी याची गोळी तयार होती आहे, हाताला अजिबात चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपले मोदकांसाठीचं मिश्रण इथे तयार आहे. तर एका ताटामध्ये घेऊन हलकंसं याला थंड होऊ देऊया, खूप जास्त नाही, हलकंसं कोमट असताना सुद्धा आपण याचे मोदक वळू शकतो. तर बघू शकता आपण बटाटे इथे एकदम पाण्यामध्ये उकडून न घेतल्यामुळे अजिबात हे मिश्रण चिकट झालेलं नाहीये किंवा हाताला चिकटत नाहीये, त्यासाठीच आपण वाफेवरती बटाटा शिजवून घेतला होता. तर आता इथे तुम्हाला मोदकांचा कुठलाही जो तुमच्याकडे साचा असेल तो घेऊ शकता. मी आज इथे जे पट्टी मोदक म्हणजे एकाच वेळेस तुम्ही चार ते पाच मोदक अशा पद्धतीने तयार करू शकता. ह्या साच्यामध्ये मी आज इथे मोदक तयार करून घेणार आहे. तुमच्याकडे जो कुठला ॲल्युमिनियमचा किंवा प्लास्टिकचा साचा असेल त्याने तुम्ही अशा पद्धतीने हे मोदक तयार करून घेऊ शकता. तर हे जे मिश्रण आहे सिम्पली आपल्याला या मोदकांच्या साच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. आणि मंडळी हा जो साचा आहे ना, ह्याच्यामध्ये एक याची खासियत किंवा वैशिष्ट्य म्हणजे या मोदकांच्या साच्याला अजिबात तूप वगैरे लावण्याची किंवा ग्रीसिंग करण्याची गरज पडत नाही. एकदम इझिली सगळे मोदक आपोआप बाहेर निघतात, अजिबात या साच्याला चिकटत नाही. तर ही पट्टी मोदकांची जी आहे ती ऑनलाईन तुम्हाला मिळेल किंवा मग भांड्यांच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही हा जो साचा आहे तो घेऊ शकता. आणि भराभर अशा पद्धतीने प्रसादासाठी जर जास्त क्वांटिटीमध्ये मोदक बनवायचे असतील तर तुम्ही ही पट्टी मोदक किंवा जी पट्टी मोदकांची साचा आहे तो नक्की वापरू शकता. खूप जास्त छान आणि पटापट मोदक लवकर कमी वेळेतच तयार होतात. तर याची लिंक हवी असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा खाली तुम्हाला लिंक दिसत असेल तिथे तुम्हाला याची लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही हा परचेस करू शकता. तर अशा पद्धतीने आपण सुरुवातीचे पाच मोदक इथे तयार करून घेतलेत. अजून आपण बाकीच्या मिश्रणाचे सुद्धा सेम याच पद्धतीने मोदक तयार करून घेणार आहोत. बघू शकता अजिबात चिकटलेले नाहीये आणि दुसरेही मोदकांची बॅच आपली इथे तयार झालेली आहे. तर सगळे तयार मोदक मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर एवढ्या एका बटाट्यापासून आपले इथे जवळपास चोवीस ते पंचवीस छोट्या छोट्या आकारांचे मोदक तयार झालेले आहेत. आता या मोदकांना अजून जास्त आकर्षक बनवण्यासाठी मी इथे हलकासा जो केशरी रंग असतो तो इथे अशा पद्धतीने याच्यावरती थोडासा लावून घेते आहे. म्हणजे आपले जे मोदक आहेत जसं आपण टीका लावतो ना सेम त्याच पद्धतीने. आणि थोडेसे याच्यावरती मी केकचे शुगर बॉल्स जे असतात डेकोरेशनसाठीचे ते सुद्धा एक एक याच्यावरती लावून घेतला आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स, पिस्ता, काजू, बदाम काहीही लावू शकता, मस्त दिसतात. आणि मग प्रसादासाठी सुद्धा हे मोदक तुम्ही बाहेर पूजेला नेऊ शकता किंवा घरच्या गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी दाखवू शकता. तर आता हा मोदक एक तोडून दाखवते, बघू शकता अगदी खव्याप्रमाणे याचं टेक्स्चर येतं आणि अतिशय छान लागतात चवीला, उपवासाला देखील चालतात आणि अगदी कमी साहित्यात झटपट कमी वेळेत तयार होतात. तर तुम्हीसुद्धा गणपती बाप्पांच्या या दहा दिवसांमध्ये एकतरी दिवस या पद्धतीचे मोदक नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.